नमस्कार, मी Ashvin Deshpande, atmabhan संस्थेचा संस्थापक. आमच्या atmabhan यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. जर का अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा आपल्या आप्तेष्टांसोबत, जेणेकरून चांगले विचार जनमानसापर्यंत पोहोचण्यासाठी तुमची मदत होईल. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे वास्तवाचं भान. माणूस सदैव सत्याचा शोध घेण्यासाठी आपला जन्म लावत असतो. रोजच्या व्यवहारामध्ये आपल्याला आपल्या पंचज्ञानेंद्रियांकडून बाहेरची माहिती मिळत असते आणि या बाहेरच्या माहितीला आपली पंचज्ञानेंद्रिय ज्या क्षमतेने घेऊन येतात त्यालाच आपण अंतिम सत्य मानतो का हे अगोदर चेक करा. कारण आपल्या पंचज्ञानेंद्रियांच्या काही मर्यादा आहेत, सूक्ष्मतेच्या बाबतीत आणि विस्ताराच्या बाबतीत सुद्धा. आणि मग या पंचज्ञानेंद्रियांमुळे आपल्यापर्यंत माहिती जर पोचत असेल आणि त्याचं जर का आपण ज्ञानामध्ये रूपांतरण करणार असू तर निश्चितपणे आपण त्याच गोष्टींना सत्य मानणार जे आपल्या डोळ्यांनी पाहिलं, जे आपल्या कानांनी ऐकलं, जे आपल्या नाकाने गंध सुगंध घ्राणेंद्रिय म्हणून काम केलं आणि आपल्या त्वचेला स्पर्श झाला आणि आपल्या जिभेला चव कळाली. आता रोजच्या आयुष्यात जर का तुम्ही नीट अवलोकन केलं तर सत्य आपल्या ज्ञानेंद्रियांच्या कक्षेत येतच याची खात्री देता येत नाही. म्हणून आपल्याकडे म्हण पण आहे बघा, जे दिसेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण जसं दिसतं तसं बरेचदा नसतं सुद्धा. जे ऐकाल त्यावर विश्वास ठेवू नका, कारण जे ऐकलं ते पूर्ण सत्य असेल याची काही खात्री नाही. जिभेवर जेव्हा रसनेचा आस्वाद आपण घेत असतो तेव्हा तो रस सुद्धा काही क्षणात तिथून नष्ट होतो. म्हणजे अंतिम सत्य हे आहे की तो रस सुद्धा अंतिम सत्य नाही. आपल्याला एखाद्या गोष्टीचा स्पर्श झाल्यानंतर काही काळानंतर तो स्पर्श जाणवत पण नाही आणि कित्येकदा आपण संभ्रमात पडतो की खरंच माझा स्पर्श झाला आहे की नाही. सांगायचा मुद्दा असा की वास्तवाचा, खऱ्या वास्तवाचा, सत्याचा शोध घ्यायचा असेल तर आपल्याला सूक्ष्मता आणि त्या विस्ताराचा पूर्ण अभ्यास करायला हवा आहे. आणि रोजच्या आयुष्यामध्ये आपला कोणाला वेळ नाही या गोष्टींकरता. त्याच्यामुळे आपण काय करतो, वेळ मारून नेण्याचा कार्यक्रम करतो आणि जे आपल्याला सत्य वाटतं ते आपण आपल्या एक्सप्रेशन्समध्ये आणत राहतो.
एक्झाम्पल द्यायचं झालं तर आपली त्वचा डोळ्यांना दिसते, पण या त्वचेच्या आत ज्या पेशी आहेत त्या पेशी आपल्याला बघता येत नाहीत. नॅचरली आपण काय केलं, सूक्ष्मदर्शक यंत्राचा, मायक्रोस्कोपचा शोध लावला. आपल्या पेशी आपल्याला दिसायला लागल्या. आता त्या पेशीच्या मध्यात जायचं तर अजून सूक्ष्मता गाठावी लागेल, अजून सूक्ष्मता गाठावी लागेल, तेव्हा आपल्याला कदाचित अजून सूक्ष्म गोष्टींचा साक्षात्कार व्हायला सुरुवात होईल. तुम्ही मोठ्या मोठ्या दुर्बिणींची नावं ऐकली असतील. या विश्वाचा एवढा मोठा संचार आहे की हॉबेल्स टेलिस्कोप किंवा बऱ्याच टेलिस्कोप्स आहेत ज्या अंतराळाचा वेध घेत आहेत. मग हे नकली आर्टिफिशियल डोळे आपल्याला का लागतात सूक्ष्मता आणि तो विस्तार समजून घेण्यासाठी? याचसाठी की आपल्याला जेवढं आपल्या डोळ्यांनी दिसतंय ते सत्य अंतिम निश्चित नाही. आणि खऱ्या वास्तवाचा शोध घेणं जर का आध्यात्मिक प्रवासाचा एक सर्वोत्तम डेस्टिनेशन, एक सर्वोत्तम टप्पा असेल जिथं आपल्याला पोचायचं आहे, तर आपल्याला या खऱ्या वास्तवाचं भान मिळवण्यासाठी मग काय सूक्ष्मदर्शक यंत्र वापरायची, मग काय ते टेलिस्कोप्स वापरायचे? ज्ञान जसं जसं त्याचा प्रकाश आपल्या मनामध्ये निर्माण करत राहतं तसं तसं या विश्वाचं अवघं ज्ञान आपल्या मनात प्रकट होऊ शकतं. संत ज्ञानेश्वरांनी म्हणलंय, विश्वाचे आर्त माझ्या मनी समावले. वास्तवाचा शोध घेणं जर का तुमच्या खरंच मनात असेल तर आज एक गोष्ट तुम्ही ठरवायला पाहिजे, ते म्हणजे माझ्या पंचेंद्रियांवर मी पूर्ण विश्वास टाकणं आजपासनं बंद करून टाकेन. आणि या पंचेंद्रियांच्या जे कक्षात येत नाही त्याचा शोध लावण्याची किमया मी हळूहळू साधायला माझ्या साधनेच्या माध्यमातून सुरुवात करेन. माणसाला डोळे आहेत, नाक आहे, कान आहे, जीभ आहे आणि त्वचा पण आहे. आणि या पंच ज्ञानेंद्रियांचा साक्षीभावाने अभ्यास करायला लागल्यानंतर प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वर्तमानामध्ये, प्रत्येक संदर्भामध्ये यांनी आणलेली माहिती वेगळाच अर्थ अभिप्रेत करून देते आपल्याला. पण ध्यान करणं त्यासाठी आवश्यक आहे. किमान हे डायनॅमिक जगत, हे अतिशय गतिमान जगत आपल्यासोबत त्याचे रंग साझा करायला म्हणजे शेअर करायला तयार होईल. वास्तवभान म्हणजे खऱ्या अर्थाने ज्ञानाचा, विवेकाचा आपल्यासाठीचा प्रकाश. आज एवढंच.